नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर्जबुडवा फरार उद्योगपती विजय माल्या याला स्कॉटलँड यार्ड पोलिसांकडून लंडन इथं अटक, 3 तासात जामीनही मंजूर. विजय माल्याचं भारतात प्रत्यार्पण करण्यासंबंधीच्या कायदेशीर प्रक्रियेला सुरुवात. मुंबईत रेल्वेच्या हद्दीत असलेल्या 12 लाख झोपडीधारकांना हक्काची घरं देण्याविषयीची योजना रेल्वे आणि झोपू प्राधिकरण राबवणार. लातूर, चंद्रपूर आणि परभणी महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्या मतदान, उन्हामुळे मतदानाच्या वेळेत वाढ. सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्यास संघर्ष यात्रेचा तिसरा टप्पा अधिक आक्रमक राहील, विरोधकांचा इशारा. आणि यंदाही समाधानकारक मोसमी पाऊस पडेल, हवामानशास्त्र विभागाचा प्राथमिक अंदाज. पाहूया सविस्तर वृत्त. बँकांचं कोट्यवधी रुपयांचं कर्ज थकवल्याप्रकरणी फरार उद्योगपती विजय माल्याला आज लंडनमध्ये स्कॉटलँड यार्ड पोलिसांनी अटक केली. लंडनमधल्या वेस्टमिन्स्टर महानगर दंडाधिकारी न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर त्याला न्यायालयानं 3 तासात जामीन मंजूर केला. माल्याच्या प्रत्यार्पणासंदर्भातली सुनावणीही आजपासून सुरू झाली. विविध बँकांचं सुमारे 9,000 कोटी रुपयांचं कर्ज थकवून विजय माल्या परदेशात पळून गेला होता. त्याला ताब्यात घेण्यासाठी सरकारकडून विविध स्तरावर प्रयत्न झाले. माल्याला भारताच्या ताब्यात देण्यासाठी लंडनशी करार करण्यात आला. भारताच्या मागणीवरून प्रत्यार्पण वॉरंट काढल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. विजय माल्याच्या विविध ठिकाणी असलेल्या संपत्तीवर यापूर्वीच टाच आणण्यात आली आहे. नेपाळच्या राष्ट्रपती बिद्यादेवी भंडारी यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रपती भवनात त्यांचं यथोचित स्वागत करण्यात आलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीही उपस्थित होते. भारताबरोबर सौहार्दाचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी आपली ही भेट उपयुक्त ठरेल असा विश्वास भंडारी यांनी यावेळी व्यक्त केला. भंडारी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. त्यापूर्वी त्यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांचीही भेट घेतली. 2015 साली पदभार स्वीकारल्यानंतर बिद्यादेवी भंडारी या पहिल्यांदाच भारत दौऱ्यावर आल्या आहेत.
पुढे अतिशय महत्त्वाच्या बातमीकडे. मुंबईतल्या रेल्वे हद्दीत असणाऱ्या झोपडपट्टी धारकांना हक्काचं घर मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. या संदर्भात रेल्वे आणि झोपडपट्टी पुनर्विकास योजना प्राधिकरण एकत्रितपणे हक्काची घरं बांधण्याचा प्रकल्प राबवतील. या प्रस्तावाला आज मुंबईत रेल्वेमंत्री सुरेश प्रभू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक झाली. मुंबईत दोन्ही रेल्वे मार्गांच्या सुमारे 80 हेक्टर जमिनीवर 12 लाख झोपडपट्टीवासियांना हक्काची घरं देण्यासाठी हा प्रकल्प राबवला जाणार आहे. दरम्यान सुरेश प्रभू यांच्या हस्ते आज मुंबईत जमनालाल बजाज पुरस्कार देण्यात आले. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विविध उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कंपन्या आणि उद्योजकांना हे पुरस्कार दिले जातात. कुक्कुटपालनाच्या विकासासाठी राज्यात स्वयंप्रकल्प राबवण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. ग्रामीण भागात परसातल्या कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासह आदिवासी उपयोजना क्षेत्रातल्या अंगणवाड्यांमधील मुलांच्या आहारात अंड्यांचा पुरवठा करणं आणि त्याबरोबरच आदिवासी कुटुंबांसाठी स्वयंरोजगार निर्मिती करण्याच्या उद्देशानं येत्या 2 वर्षांसाठी हा प्रकल्प राबवायला आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाली. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियमात सुधारणा करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नव्या कायद्याप्रमाणे खासगी अशासकीय संस्था किंवा व्यक्तीकडून धार्मिक आणि धर्मादाय प्रयोजनासाठी निधीच्या संकलनासह विनियोगासाठी आता परवानगी घेणं हे बंधनकारक राहणार आहे. राज्यातल्या लातूर, चंद्रपूर आणि परभणी या 3 महानगरपालिकांसाठी उद्या मतदान होणार आहे. काँग्रेसची सत्ता असलेल्या लातूर महापालिकेच्या 70 जागांसाठी 401 उमेदवार रिंगणात आहेत. चंद्रपूरमध्ये 66 जागांसाठी निवडणूक होत असून 460 उमेदवार रिंगणात आहेत. सध्या इथं काँग्रेसची सत्ता असून भाजपानं कडवं आव्हान उभं केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असलेल्या परभणी महापालिकेच्या 65 जागांसाठी 418 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. उष्णतेची काहिली पाहता मतदानाची वेळ सकाळी 7:30 ते संध्याकाळी 6:30 अशी ठेवण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला आहे. मतमोजणी 21 एप्रिल रोजी होणार आहे. राज्यात प्रमाणित बियाण्यांची DNA विश्लेषणाची सुविधा येत्या 3 महिन्यात करण्यात येईल. राज्यातला हा पहिलाच उपक्रम ठरणार असल्याचं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी सांगितलं. मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहात आज महाबीजच्या अधिकाऱ्यांसमवेत झालेल्या बैठकीत कृषीमंत्र्यांनी खरीपपूर्व बियाण्यांचा आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. DNA विश्लेषण सुविधा सुरू झाल्यानंतर हवामानाला उपयुक्त ठरणाऱ्या बियाण्यांची चाचपणी करणं शक्य होईल असं कृषीमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. येत्या 1 तारखेपासून महाबीजचं संपूर्ण कामकाज ऑनलाईन होईल असंही फुंडकर यावेळी म्हणाले. राज्यातलं भाजपा सरकार हे मूकं आणि बहिरं असून शेतकऱ्यांचा आक्रोश त्यांना समजत नाही. सरकारची भूमिका अशीच राहिली तर संघर्ष यात्रेचा तिसरा टप्पा अधिकच आक्रमक असेल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांनी दिला.
कर्जमाफीच्या मागणीसाठी काँग्रेस, राष्ट्रवादीसह विरोधकांनी काढलेल्या संघर्ष यात्रेचा समारोप ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर इथं आज झाला. त्यावेळी झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. सरकारनं नव्यानं आखलेला समृद्धी मार्ग देखील शेतकऱ्यांच्या पोटावर पाय आणणारा आहे. या मार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांबरोबर आपण आहोत असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांची समृद्धी घालवणारा हा महामार्ग कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही, तो रद्द झालाच पाहिजे असं विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे, रिपब्लिकन नेते जोगेंद्र कवाडे, समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गणेश नाईक, काँग्रेसचे आमदार भाई जगताप यावेळी उपस्थित होते. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात कोरेगाव पार्क आणि मुंढवा परिसरात अवैधरित्या अनेक डान्स बार सुरू असल्यानं तिथले रहिवासी त्रस्त झाले आहेत. म्हणून या डान्स बार्सवर तातडीनं कारवाई करून ते बंद करावेत अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या उद्योग कक्षाचे प्रदेशाध्यक्ष अमित मेश्राम यांनी केली आहे. आज पुण्यात एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या परिसरात मद्यपान करून डीजेच्या तालावर धांगडधिंगा घालणाऱ्यांमध्ये 18 वर्षांच्या मुलामुलींचा समावेश असतो. त्यांच्या वर्तनामुळे आपली संस्कृती धोक्यात आली आहे असं सांगून मेश्राम म्हणाले की अवैध डान्स बार्सवर कारवाई न झाल्यास पक्षाच्या वतीनं येत्या 22 तारखेपर्यंत पुणे शहर पोलीस आयुक्तालयासमोर बेमुदत उपोषण केलं जाईल असा इशाराही मेश्राम यांनी दिला. राज्याचे माहिती आयुक्त रत्नाकर गायकवाड यांच्या पत्नीला काल औरंगाबादमध्ये धक्काबुक्की करत मारहाण केल्याप्रकरणी भारिप बहुजन महासंघाच्या 8 कार्यकर्त्यांना पोलिसांनी काल अटक केली होती. या आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्यांना 22 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. यामध्ये 2 महिला कार्यकर्त्यांचाही समावेश आहे. या सर्वांविरुद्ध हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईत दादर इथल्या डॉक्टर आंबेडकर भवन पाडल्याच्या रागातून कार्यकर्त्यांनी गायकवाड यांच्यावर हल्ला केला होता. या मारहाणीत 2 पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले आहेत. दरम्यान या हल्ल्याप्रकरणी विविध दलित संघटनांच्या प्रतिनिधींनी आज पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतली. काल झालेली घटना आंबेडकर चळवळीचा उद्रेक होता, त्यामुळे आरोपींवर लावण्यात आलेल्या 307 कलमाचा फेरविचार करावा अशी मागणी या प्रतिनिधींनी केली आहे. दरम्यान राज्य माहिती आयुक्त रत्नाकर गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचं आम्ही समर्थन करत नाही, मात्र काल औरंगाबाद इथं घडलेला प्रकार गायकवाड यांच्या चिथावणीखोर वागण्यामुळेच घडला असा आरोप भारिप बहुजन महासंघाचे महासचिव ज. वी. पवार यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत केला. हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट असल्याने त्यावर भाष्य करणं योग्य नाही. आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी स्वसंरक्षणासाठी हात उगारला असा दावा पवार यांनी यावेळी केला. मुस्लिम समाजातल्या महिलांना त्यांच्या हक्काचं स्थान मिळावं या आणि इतर मागण्यांसाठी पुण्यात आज मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. सध्या मुस्लिम समाजात तोंडी तलाक देण्याचं प्रमाण जास्त आहे. बहुपत्नीत्व आणि हलालामुळे या महिलांवर अन्याय होत आहे. या सर्व पद्धती सरकारने त्वरित बंद कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.
अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या संगीत, नृत्य, वादन आदी विविध परीक्षांमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सवलतीच्या गुणांचा लाभ मिळणार आहे. 3 परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 11वीच्या प्रवेशासाठी 10 गुण तर 5 परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 15 गुण वाढवून मिळणार आहेत. आज जागतिक वारसा दिन. नैसर्गिक आणि मानवनिर्मित ऐतिहासिक स्थळांचं महत्त्व ओळखून त्याबद्दल जनजागृती व्हावी आणि या स्थळांचं जतन व्हावं या उद्देशानं 1983 पासून हा दिवस साजरा केला जातो.
संयुक्त राष्ट्रसंघाच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना अर्थात युनेस्कोतर्फे वारसा स्थळांच्या जतनासाठी प्रयत्न होतात. सांस्कृतिक वारसा आणि पर्यटनात वाढ ही या वर्षीची संकल्पना. पर्यटनामुळे विविध ठिकाणच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळांची ओळख होते. हीच ओळख या वारसा स्थळांना अधिक मजबूत आणि सुरक्षित बनवते. याची जबाबदारी सर्वांवरच आहे. युनेस्कोनं जाहीर केलेल्या यादीत भारत 35 स्थळांसह 7व्या स्थानावर आहे. यात 7 नैसर्गिक, 27 सांस्कृतिक तर एक मिश्र अशी वर्गवारी आहे. महाराष्ट्रातली अजिंठा आणि वेरूळ लेणी, मुंबईतले छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि घारापुरी लेणी, तर आग्रा किल्ला, काझीरंगा अभयारण्य, कुतुब मिनार, लाल किल्ला, खजुराहो, कोणार्क सूर्यमंदिर, ताजमहल, नालंदा, पश्चिम घाट यासह 18 स्थळांचा या यादीत समावेश आहे. वाढतं शहरीकरण, हिंसक कारवाया यामुळे वारसा स्थळांना धोका पोहोचत आहे. या वारसा स्थळांचं सौंदर्य आणि विविधता टिकून ठेवून हा वारसा जतन करत पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांकडूनच प्रयत्न होणं गरजेचं आहे.
सर्वांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. यंदाही गेल्या वर्षीप्रमाणे समाधानकारक मोसमी पाऊस होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. दिल्लीत आज हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक के.जे. रमेश यांनी पत्रकार परिषदेत मोसमी पावसाचा पहिला प्राथमिक अंदाज जाहीर केला. गेल्या वर्षी 97% पाऊस झाला होता. 96 ते 104% सरासरी पाऊस हा सामान्य मोसमी पाऊस समजला जातो. वातावरणातले बदल, वाऱ्यांची दिशा, अल निनोचा परिणाम अशा विविध बाबींचा अभ्यास करून आगामी मोसमी पावसाबाबत हे निष्कर्ष काढण्यात आले आहेत. मोसमी पावसाच्या दुसऱ्या टप्प्यातला अंदाज जूनच्या पहिल्या आठवड्यात जाहीर केला जाईल असं के.जे. रमेश यांनी यावेळी सांगितलं.
2017 मानसून वर्षा का आईएमडी का आकलन जो है सामान्य होने का संभावना है. परिणाम जो फर्स्ट स्टेज असेसमेंट का निकला है वो एकदम बराबर का निकला है. वो 96% का प्लस माइनस 5% जो है मॉडल एरर के साथ अभी अनुमान लगाया गया है. इस बार पूरा पूरा संभावना है अच्छा बारिश का डिस्ट्रीब्यूशन होगा.
देशाच्या अनेक भागात असलेल्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी अंदाज निश्चितच दिशादर्शक ठरतात.
राज्यातलं हवामान. राज्यात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागांना उन्हाचा तडाखा सहन करावा लागत आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तापमानाच्या सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 36, किमान 24, नागपूर 45 27, पुणे 41 20, औरंगाबाद 41 28, नाशिक 40 20, कोल्हापूर 40 22, रत्नागिरी 33 25, सोलापूर 44 23 आणि अमरावती कमाल 44 तर किमान 26. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर्जबुडवा फरार उद्योगपती विजय माल्याला स्कॉटलँड यार्ड पोलिसांकडून लंडन इथं अटक, 3 तासात जामीनही मंजूर. विजय माल्याचं भारतात प्रत्यार्पण करण्यासंबंधीच्या कायदेशीर प्रक्रियेला सुरुवात. मुंबईत रेल्वेच्या हद्दीत असलेल्या 12 लाख झोपडीधारकांना हक्काची घरं देण्याविषयीची योजना रेल्वे आणि झोपू प्राधिकरण राबवणार. लातूर, चंद्रपूर आणि परभणी महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्या मतदान, उन्हामुळे मतदानाच्या वेळेत वाढ. सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्यास संघर्ष यात्रेचा तिसरा टप्पा अधिकच आक्रमक राहील, विरोधकांचा इशारा. आणि यंदाही समाधानकारक मोसमी पाऊस पडेल, हवामानशास्त्र विभागाचा प्राथमिक अंदाज. याबरोबर.